बबनराव लोणीकर एवढा माज बरा नव्हे. आणि हिशेब काढायचा असेल तर तुमच्या गावात मी येतो का, पाराखाली घोंगडे टाकून हिशेबाला बसूया. मोदींनी काय काय दिले तेही काढतो. तुमच्या मोदीनं चार चारशे रुपयाला मिळणारा डीएपी दोन हजार पर्यंत नेऊन ठेवला. तुमच्या मोदीनं पन्नास रुपयाला मिळणारं पेट्रोल एकशे पाच रुपयावर नेऊन ठेवलं. तुमच्या मोदीनं अजून काय काय आमचं काढून घेतलं याचा आमच्याकडे सुद्धा हिशेब आहे, तो सगळा सांगावा लागेल.
पण अशा प्रकारे एखाद्या लोकप्रतिनिधींनी अशी भाषा वापरणं, आपल्या एका चळवळीतला कार्यकर्ता म्हणून
सातत्याने कृषी मंत्री देखील अशाच पद्धतीने.
म्हणजे सत्तेचा माज कसा येतो याचं उत्तम उदाहरण आहे. मोदींनी हे दिलं ते दिलं असं सांगत असाल तर मोदींनी या maharashtraला दररोज आठ शेतकऱ्यांच्या आत्महत्या दिल्या. लोणीकर हेही सांगा, कारण मोदींच्या धोरणामुळेच या आठ शेतकऱ्यांच्या आत्महत्या होत आहेत हे लक्षात घ्या. त्यामुळे मोदींनी काय दिलं याच्यापेक्षा मोदींनी शेतकऱ्यांचं किती वाटोळं केलं याचा हिशोब आमच्याकडे तयार आहे. आणि म्हणूनच लोणीकरांच्या गावात जाऊन त्यांच्या पारावर बसून हा सगळा हिशेब सांगायला मी तयार आहे. मग जनतेला ठरवून दे मोदीने काय दिलं आणि मोदीने आपलं हिसकावून काय घेतलं.